Hi friends, welcome back to Trendy Fashionista. बाहेर जाताना किंवा घरात कोणीही पाहुणे आल्यानंतर कुर्ता सेट्स किंवा कुर्ता आणि जीन्स अशा टाईपचे ड्रेसेस घालणं महिला पसंत करतात. नेहमी तेच तेच न घालता तुम्ही काहीतरी वेगळी स्टाईल करू शकता. यामुळे तुम्हाला सुंदर तितका सोबर लुक मिळेल. सध्या frock style kurti खूपच फॅशनमध्ये आहेत. आरामदायी आणि स्टायलिश स्वरूपमुळे सामान्य कार्यक्रमांसाठी देखील उत्तम पर्याय आहे. या कुर्तींना हायलो ड्रेसचे फ्लोई रूप मानले जाते. कॉटनचे नी लेंथ फ्रॉक ऑफिस वेअरसाठी किंवा वर्क फ्रॉम होम करण्यासाठी तसंच बाजारात जाण्यासाठी एक उत्तम कम्फर्टेबल पर्याय आहे. या ड्रेसमध्ये तुम्हाला प्लेन फ्रॉक्स, फ्लोरल डिझाईनचे फ्रॉक्स तसेच डॉटेड, चित्ता प्रिंट असे बरेच पर्याय उपलब्ध होतील. जर तुम्हाला पार्टीवेअरसाठी लॉंग लेंथ असलेला किंवा नी लेंथपेक्षा शॉर्ट लेंथ असलेला फ्रॉक हवा असेल तर तुम्ही तोसुद्धा घेऊ शकता. या फ्रॉक्समध्ये तुम्हाला 3/4 sleeves, puff sleeves, sleeveless असे बरेच हाताचे पॅटर्न बघायला मिळतात. तुम्हाला ए लाईन फ्रॉक आवडत असतील तर तसेही पॅटर्न ऑनलाईन उपलब्ध आहेत. कॅज्युअल वेअरसाठी देखील फ्रॉक कुर्ती एक उत्तम पर्याय आहे. ॲपल बॉडी शेपच्या स्त्रियांवर शिफॉन, जॉर्जेटसारखे हलके कपडे चांगले दिसतात, तर आयताकृती शरीरासाठी कॉटन, लिननचे कपडे योग्य आहेत. फ्रॉक कुर्तीसह तुम्ही straight fit trouser, cigarette pant किंवा नॅरो प्लाझो घालू शकता. तसेच डेनिमसोबत जोडल्यास एक आधुनिक आणि कॅज्युअल लुक मिळतो. योग्य ॲक्सेसरीज वापरून तुम्ही फ्रॉक कुर्तीचा लुक आणखीन आकर्षक करू शकता. ॲक्सेसरीजमध्ये हुप्स, स्नीकर्स, फ्लॅट्स किंवा कॅज्युअल सँडलचा वापर करू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये थ्री लेअर गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ देखील चॅनलवर पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.